महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये खूप मोठा scam झालेला आहे. खूप मोठ्या लोकांची फसवणूक झालेली आहे. करोडोचा scam झालेला आहे. आणि तो scam काय होता, कोणी केला, कशा पद्धतीने केला, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, जय शिवराय. मी बापूराव मोरे, महाराष्ट्राची गाथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सावधान राहा, सतर्क राहा, सिक्युअर राहा, आपली काळजी घ्या, आपल्या बँकेची, आपल्या पैशांची काळजी घ्या. हे वारंवार आपल्याला पोलीस प्रशासन सांगत असतं, पण आपण कधीही काळजी घेत नाही आणि आपल्याच हातून आपलाच खूप मोठा फ्रॉड होतो आणि नंतर आपल्या हातात पश्चातापाचीच दोरी उरते. इन्फानाइट बीकॉन फायनान्शियल सर्व्हिसेस नाव तुम्ही ऐकलं असेल. सध्या हे सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात झळकत आहे. 2-2.5 वर्षापूर्वी हे पोर्टल लॉन्चिंग झालं. या पोर्टलमध्ये एक अकाउंट तयार करण्यात येत होतं शेअर मार्केटच्या नावाखाली. शेअर मार्केटच्या नावाखाली तयार करून लोकांना यामध्ये पैसे डिपॉझिट करण्यास सांगितलं जात होतं. लोक पैसे डिपॉझिट करायचे आणि लोकांना सांगितलं जायचं की तुम्हाला दरमहा 5% आणि 10% रिटर्न दिले जातात. मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की हे 5% आणि 10% वाल्या लोकांच्या नादी लागणं म्हणजे आपलं आयुष्य बर्बाद करून घेणं आहे आणि झालंय सुद्धा तसंच. बऱ्याच लोकांनी या इन्फानाइट बीकॉन फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये 5,000, 10,000, लाख, 2 लाख, 5 लाख, करोडो रुपये लावलेले आहेत आणि आता पोर्टल बंद झालेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये लोकांना या पोर्टलने, या trades infinite beacon financial services आणि झेस्ट AMC यांनी रिटर्न पैसे दिले सुद्धा, पण डिसेंबरमध्ये यांनी सांगितलं की आपण नवीन एक लॉन्चिंग करणार आहोत, AIF आणणार आहोत आणि तुमचे जे प्रिन्सिपल अमाऊंट आहे तुमच्या बँकेच्या अकाउंटला पुन्हा क्रेडिट केलं जाईल आणि ज्या वेळेला हे ट्रेड्समध्ये कन्वर्ट होईल, ट्रेडचं ऍप नवीन तयार होईल आणि त्यामध्ये पुन्हा तुम्हाला डिपॉझिट करायचं आहे आणि मिनिमम अमाऊंट ही 1 लाख रुपयांची असेल आणि तुम्हाला पुन्हा 5% 10% रिटर्न्स दिले जातील. लोकांना अगोदर 1-2 वर्ष रिटर्न्स दिलं होतं, त्याच्यामुळे लोकांना विश्वास बसलेला होता. काही लोकांनी करोडो रुपये लावलेले होते आणि जे एजंट दलाल होते त्यांनी सुद्धा सांगितलं होतं, त्याच्यामुळं हे ऍप काही डेव्हलप झालं नाही. जानेवारीमध्ये प्रॉफिट हे अकाउंटला क्रेडिट झालं खरं, पण फेब्रुवारी 2025 पासून हे प्रॉफिट येणं बंद झालं. ज्या वेळेला एक महिना प्रॉफिट येणं बंद झालं हे ज्यावेळी लोकांच्या लक्षात आलं त्यावेळी लोकांनी याच्या विरोधात जाऊन तक्रार करण्याचं ठरवलं आणि लोकांनी एजंटला याची विचारणा केली. ज्या वेळेला पैसे डिपॉझिट करायचे असतात त्यावेळेला एजंट तुम्हाला 100 वेळा फोन करतो, अरे नाही रे टेन्शन नाही यायचं, हे बघ माझं अकाउंट 45 लाखाचं, हे बघ माझ्या बायकोचं अकाउंट 10 लाखाचं, हे बघ माझ्या भाचीचं अकाउंट 70 लाखाचं, हे बघ माझ्या मित्राचं अकाउंट 80 लाखाचं, हे बघ करोड 2 करोड. आपल्या डोळ्यासमोर अगणित अशी स्वप्न दाखवली जातात आणि याच वेळेला आपण यांच्यावरती विश्वास ठेवतो आणि आपली कमाई जी सेव्हिंग जी रक्ताच्या घामाच्या पैशानं केलेली असते तीच त्यामध्ये डिपॉझिट करतो आणि त्याचाच मोठा scam होतो. खरं तर माझ्या पैशांचा अधिकार हा माझ्याकडेच असला पाहिजे. मी पैसे डिपॉझिट करू शकतो तर मी पैसे विड्रॉल सुद्धा करू शकतो. मला कोणत्याही तारखेला पैसे विड्रॉल करता आले पाहिजेत. तुमचा नियम कुठला काढला तो तुम्ही 35 दिवस लागतात, अहो, झिरोदा आहे, एंजल वन आहे, बाकीच्या कंपनी सुद्धा आहेत की हे 2 दिवसात पैसे अकाउंटला डिपॉझिट करतात. तुम्ही कसं काय? तुम्ही कुठले? अमेरिकेतनं पैसे चालत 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 येणार होते का? एका क्लिकवरती पैसे हे आपल्या अकाउंटला क्रेडिट झालेच पाहिजेत. तुम्ही 35 दिवसाचा टायमिंग दिला. बरं, 35 दिवसाचा टायमिंग दिल्यानंतर ज्या वेळेला आम्ही एका वेबसाईटला पैसे डिपॉझिट करतो त्यावेळेला माझ्या पैशांचा अधिकार हा माझ्याकडेच असला पाहिजे आणि माझे पैसे माझं अकाउंट कुठल्याही वेबसाईटला मायग्रेट करण्याच्या अगोदर माझी परवानगी घेतलेली पाहिजे. तुम्ही तसं काही केलं नाही. तुम्ही विदाऊट परवानगीनुसार 3 वेळा वेबसाईट बदलली. 3 वेळा वेबसाईट बदलल्यानंतर मे मध्ये, ज्या वेळेला फेब्रुवारीमध्ये पैसे येणं बंद झालं त्यावेळेला काही लोकांनी सावध होऊन मार्च मध्ये आपलं प्रिन्सिपल अमाऊंट विड्रॉल केलं. 35 दिवसांचा टायमिंगची वाट बघितली आणि मे महिना उजडला. आता मे महिन्यानंतर 35 दिवस झालेले होते, पण त्याच वेळेला 10 मेला जी वेबसाईट होती ती बंद झाली. बंद झाल्यानंतर 5 दिवस या वेबसाईटने घेतले रिकव्हर होण्यासाठी आणि पुन्हा वेबसाईट चालू झाली आणि ग्रुपवरती त्याची लिंक पडली. ग्रुपवरती लिंक पडल्यानंतर ज्यावेळी ओपन केली, लॉग इन केल्यानंतर सगळं काही चेंज झालेलं होतं. INRचा ऑप्शन कुठेही दिसत नव्हता आणि सगळे पैसे हे डॉलरमध्ये USDT मध्ये गेलेले होते. ज्यावेळेला आम्ही याची विचारणा केली त्यावेळेस सांगितलं की आता INR मध्ये नाही, याचं USDT मध्ये सगळं ट्रान्झॅक्शन होणार आहे. ज्यावेळेला आम्ही विचारलं की आता प्रिन्सिपल अमाऊंट विड्रॉल कशी करायची, तर त्यावेळी नवीन ऑप्शन तयार झाला होता. आता 35 दिवस नव्हते तर 90 दिवस लागणार होते. का बरं? अमेरिकेतून पैसे चालत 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 येणार होते काय? कसं काय 90 दिवस कशासाठी? ज्यावेळी डिपॉझिट करताना 2 दिवस लागले, आता 90 दिवस का? आता ह्याच्यामध्ये गोम काय सांगतो, याच्यामध्ये गोम काय झाले तुम्हाला सांगतो. फेब्रुवारीमध्ये ज्या वेळेला प्रॉफिट आलं नाही त्यावेळेला काही लोकांनी पैसे विड्रॉल केले, त्या लोकांना हे पैसे मे महिन्यात सुद्धा मिळाले नाहीत. त्यावेळेला काही दलाल एजंट लोकांनी सांगितलं की तुम्हाला पुन्हा विड्रॉल करायला लागेल. पुन्हा विड्रॉल केल्यानंतर 90 दिवस लागतील. 90 दिवस लागल्यानंतर काही लोक म्हणले ठीक आहे, आपले पैसे दिवाळीत तरी मिळतील, या आशेवरती ते बसले. या आशेवरती ते बसल्यानंतर त्यांनी पुन्हा मे महिन्यामध्ये नव्यानं USDT trust वॉलेटचा ऍड्रेस तयार करून पैसे विड्रॉल केले. जून महिन्यामध्ये याच एजंट लोक, दलाल लोकांनी सांगितलं की आता INRचा ऑप्शन तयार झालेला आहे, तर तुम्ही INR मध्ये पैसे पुन्हा विड्रॉल करा. लोकांनी USDT मधलं ट्रान्झॅक्शन कॅन्सल केलं आणि INR मध्ये टाकलं. पुन्हा या दलाल लोकांनी जुलैमध्ये सांगितलं की INR Indian account freeze झालेला आहे, तुम्ही इंडियन ट्रान्झॅक्शन कॅन्सल करा आणि पुन्हा USDT मध्ये ट्रान्झॅक्शन करा. आता मला सांगा, 3-3 वेळा कॅन्सल होतं, 3-3 वेळा तुम्ही ट्रान्झॅक्शन करायला होता, आम्हाला चुत्या बनवता का तुम्ही? आता नवीन वेबसाईट तयार झाली होती, ती वेबसाईट सुद्धा आता बंद पडलेली आहे, ती वेबसाईट ओपन होत नाही. यामध्ये मुख्य माणसं कोण आहेत त्याचं तुम्हाला मी वाचून दाखवतो. 5 सप्टेंबरला एक यांनी मीटिंग घेतली आणि या लोकांची नावं आपल्या समोर आलेली आहेत. यांच्या 3 कंपनी आहेत, Trades, infinite beacon आणि झेस्ट AMC. ट्रेडचे डिरेक्टर कोण आहेत बघा. अगस्त्य मिश्रा, ययाती मिश्रा, राहुल काळोखे, गौरव सुखदेव, प्रसाद कुलकर्णी, चेतन धर, सचिन खडतरे हे ट्रेडचे डिरेक्टर आहेत. इन्फानाइट बिकॉनचे डिरेक्टर बघा, राहुल काळोखे, गौरव सुखदेव, प्रसाद कुलकर्णी, नवनाथ अवताडे, प्रसाद देशमुख, ओंकार भुसारे, विनायक मराठे. अवताडेंचं नाव तर आता सोशल मीडियावरती फार सेलिब्रिटीज झालेत ते. झेस्ट AMC, Sahil Kale CEO, सीईओचं long form तरी माहिती असेल का? आणि अगस्त्य मिश्रा हा बाबा तर इंडियात राहत पण नाही, कुठेतरी मलेशियाला राहतो म्हणे. आता मला सांगा, हे एजंट लोक ज्यांच्या ओळखीनुसार, ज्यांच्या सांगण्यानुसार आपण यांच्याकडे पैसे गुंतवले, हे सांगतात की यांच्या विरोधात तक्रार द्या. आता तक्रार पोलीस घेतील का बरं? पोलीस आपल्याला काय म्हणतील? आम्हाला विचारून पैसे गुंतवले होते का? आता खरं तर मला सांगा, पैसे काढून देणं पोलिसाचं काम आहे का? आपल्याला ते वेळोवेळी सावध करत असतात की बाबानो, या ठिकाणी पैसे गुंतवणूक करू नका. SIP, mutual fund, bank, safety, health insurance, अजून काय काय बरंच आहे हो. ज्या ठिकाणी जे सिक्युअर आहे त्या ठिकाणीच पैसे गुंतवायचे असतात, हे वेळोवेळी सांगितलं जातं. पण अशा प्रकाराला काही लोक बळी पडतात. शिकलेली सुद्धा लोक आहेत, पोलीस आहेत, वकील आहेत, खूप डॉक्टर आहेत, भरपूर लोक यामध्ये फसलेले आहेत. आणि जवळजवळ हा करोडोचा स्कॅम झालेला आहे. आता हे पैसे परत मिळतील का नाही याची शाश्वती नाही. आता यात काय होऊ शकतं हे सुद्धा सांगता येत नाही. जर तुम्ही एखाद्या एजंटला धरलं, त्याला मारून हाणून पैसे मिळणार आहेत का हो? म्हणून बाबांनो, हात जोडून विनंती आहे, हे 5% 10% रिटर्न देतो म्हणणारे असे जर कोणी तुमच्या समोर आले तर काही करायचं नाही. त्याला खाली बसवायचा, पायातलं कोल्हापुरी पायतन काढायचं आणि सणकण गालात वाढायचं. पुन्हा आलाच नाही दारात पाहिजे, पुन्हा आपल्याच काय कोणाच्याच दारात गेला नाही पाहिजे. अरे बाबानो, कुठली अशी बँक आहे का की जी बँक तुम्हाला 5% महिन्याला रिटर्न देते, 10% महिन्याला रिटर्न देते? अहो, जर असंच झालं असतं तर कामगार कोणीच राहिला नसता हो, सगळे श्रीमंत झाले असते. आणि या दलाल लोकांनी ही कंपनी सेबी रजिस्टर आहे, ही कंपनी याच्या अमुक रजिस्टर आहे, 2000 करोडचा बिझनेस करते कंपनी, असं सांगून या लोकांची खूप मोठी फसवणूक केलेली आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की सावध राहा, आता कुठल्याही ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट करू नका. जर अशा कुठल्या तुमच्या मित्राची फसवणूक झालेली असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन जरूर माहिती द्या आणि त्याला सुद्धा आणि आपल्या मित्रांना सुद्धा सावध करा की अशा ठिकाणी पैसे गुंतवणूक करू नको म्हणा बाबा. आणि व्हिडिओ आवडला असल्या तर एक लाईक आणि एक शेअर तर जरूर बनतोच. आणि महाराष्ट्राची गाथा या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, नमस्कार.